नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जाहीर केलेलं आहे. एकूण राज्यातील 34 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना कापसाचे 1500 कोटी रुपये आणि सोयाबीनचे 2600 कोटी रुपये आणि असे एकूण सोयाबीन आणि कापसाचे 4200 कोटी रुपये राज्यातील 34 जिल्ह्यातील 84 लाख पात्र शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये सोयाबीन आणि कापसाचं अनुदान जमा होणार आहे. परंतु राज्यातील 34 जिल्ह्यातील पात्र झालेल्या शेतकरी बांधवांसाठी सुद्धा एक आनंदाची बातमी आहे, कारण त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 31 ऑगस्ट 2024 पूर्वीचे पैसे जमा होणार आहेत. परंतु ते जे शेतकरी पात्र झाले आहेत त्या शेतकऱ्यांना महत्त्वाची कामं करायची आहेत, कोणता फॉर्म भरून द्यायचा आहे हे सुद्धा त्यांना मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. याचबरोबर आता कोणते शेतकरी पात्र, हेक्टरी अनुदान किती रुपये येणार, कधीपासून येणार, कोणते काम करावे लागणार, याचबरोबर आता सगळ्या गावांच्या सुद्धा याद्या तुमच्या गावाच्या ग्रामपंचायतीवर लावण्यात आलेल्या आहेत. जर तुमचं त्या यादीमध्ये जर नाव आलेलं नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, याचबरोबर तुमचं नाव यादीमध्ये आलेलं असेल तर तुम्हाला काय करायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक डिटेलमध्ये माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम या कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी राज्यातील किती शेतकरी पात्र आहेत? तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 34 जिल्ह्यातील म्हणजे राज्यातील सर्वच्या सर्व जिल्ह्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी या अनुदानासाठी पात्र राहतील अशी माहिती राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील 84 लाख शेतकरी सोयाबीन आणि कापूस या दोन्ही अनुदानासाठी पात्र झालेले आहेत आणि तुम्ही पात्र आहात का तुम्ही अपात्र आहात हे कसं बघायचं हे तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, 34 जिल्ह्यातील जे काही गावं आहेत त्या गावातील सर्व कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून त्या गावातील कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून याद्या तुमच्या चावडीवर लावण्यात आलेल्या आहेत, याद्या तुमच्या ग्रामपंचायतीला लावण्यात आलेल्या आहेत. त्या याद्या तुम्ही बघा. तुमच्या जर गावातील कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून यादी जर अद्यापर्यंत लावलेली नसेल तर तुमच्या कृषी सहाय्यकाशी लवकरात लवकर संपर्क करा, तुमचं नाव जाणून घेण्याचा प्रयत्न करा. परंतु अद्यापही काही शेतकऱ्यांना, काही शेतकऱ्यांच्या किंवा काही गावातील याद्या लावण्यात आलेल्या नाहीत, तर तुम्हाला पात्र झाले आहात का नाही झाले आहात हे कसं बघायचं हे सर्वप्रथम सांगणार आहे आणि नंतर जे शेतकरी पात्र झाले त्यांना काय काम करायचं हे सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्ही पात्र आहात का तुम्ही अपात्र आहात हे जर पाहायचं असेल तर लवकरात लवकर तुमची सातबारा काय करा, तुमच्या मोबाईलवरून डाउनलोड करू शकता किंवा तुमच्याकडे जर सातबारा जर आता खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासाठी जर काढलेली असेल तर ती बघा सातबारा, किंवा नवीन काढायचं नवीन काढू शकता, तुम्ही बघू शकता. तर त्यामध्ये तुम्हाला तुमच्या सातबाऱ्याच्या खाली तुमचा पीक पेरा नोंदवलेला दिसेल, तर त्याच्यामध्ये तुमचा खाते क्रमांक आणि गट नंबर दिसेल, त्याच्यामध्ये पुढे तुमचं कोणतं पीक आहे ते दिसेल. त्याच्यामध्ये जर तुम्ही ई पीक पाहणी केलेली असेल तर तुमचं तिथे नोंद दिसेल. ई पीक पाहणीच्या आधारावर हे सर्व शेतकरी पात्र अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी म्हणजे खरीप हंगाम 2023ची ई पीक पाहणी केली होती आणि ई पीक पाहणीमध्ये सोयाबीन आणि कापूस पिकाची नोंद केलेली होती, अशाच कापूस आणि सोयाबीनची नोंद केलेल्या शेतकरी बांधवांना कापूस आणि सोयाबीनचं अनुदान वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आली आणि ते शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. परंतु जर आता तुम्ही जर गेल्या वर्षीची जर ई पीक पाहणी केलेली नसेल आणि तुमची जर नोंद झालेली नसेल तर तुम्हाला काय करायचं हे सर्वप्रथम सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या या GRच्या माध्यमातून असं सांगण्यात आलेलं आहे की कापूस आणि सोयाबीनची ई पीक पाहणी आणि किंवा कापूस आणि सोयाबीनचा पेरा नोंदवलेले शेतकरी किंवा ई पीक पाहणी झालेले शेतकरी यासाठी पात्र असतील. आणि ज्या शेतकऱ्यांनी कापूस आणि सोयाबीनचा ई पीक पाहणी गेल्या वर्षी खरीप हंगाम 2023मध्ये केले नसेल किंवा तुमच्या सातबाऱ्यावरती सोयाबीन आणि कापूस या पेऱ्याची नोंद नसेल तर तुम्ही या अनुदानासाठी अपात्र राहसाल. अशी माहिती मी सांगत नाही, अशी माहिती राज्य शासनाच्या या GRच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे, ती सुद्धा स्पष्टपणे ऐकून घ्या. मग तसं जर असेल तर तुम्ही तुमच्या तहसील कार्यालयामध्ये तुमचं निवेदन देऊ शकता. परंतु आता जे शेतकरी ज्या शेतकऱ्यांनी गेल्या वर्षीची ई पीक पाहणी केलेली आहे, ज्या शेतकऱ्यांचं त्या यादीमध्ये नाव आलेलं आहे, ज्या की कृषी सहाय्यकाच्या माध्यमातून लावण्यात आलेली यादीमध्ये जर तुमचं नाव आलेलं असेल तर तुम्हाला कोणता फॉर्म भरायचा आहे ते सर्वप्रथम सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि शेवटी कधीपासून हे अनुदान येणार, तुम्हाला KYC करावी लागणार का हे सुद्धा व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, संमतीपत्र तुम्हाला द्यायचं आहे. ते संमतीपत्र का द्यायचं आहे संपूर्ण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये या कापूस आणि सोयाबीनचे अनुदान येणार आहे, त्यामुळे हे संमतीपत्र तुम्हाला देणे अत्यंत महत्त्वाचं आहे. संमतीपत्र का द्यायचे हे सर्वप्रथम सांगणार आहे. शेतकऱ्यांच्या आधार संबंधी डेटा घेण्याकरिता किंवा वापर करण्याबाबत संमतीपत्र घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे हे संमतीपत्र सर्व शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यकाकडे, तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे जमा करायचं आहे. त्यामुळे त्या संमतीपत्रामध्ये तुमचा जिल्हा विचारला जाईल, तुमचा जिल्हा टाकायचा आहे, तुमचा तालुका, तुमचं गाव, तुमचं संपूर्ण इंग्लिशमध्ये नाव, तुमचा मोबाईल नंबर, दिनांक व सही, याचबरोबर त्याला आधार कार्डची झेरॉक्स, तुमचा आधार कार्ड नंबर हे संपूर्ण टाकून संपूर्ण माहिती भरून तुमच्या कृषी सहाय्यकाकडे तुमचं संमतीपत्र द्यायचं आहे. याचबरोबर तुम्ही जर सामायिक खातेदार शेतकरी असाल तर तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र द्यायचं आहे. त्या ना हरकत प्रमाणपत्रामध्ये याच पद्धतीने निवडायचं आहे. परंतु त्या सामायिक खातेदारामध्ये जेवढे तुमचे सामायिक खातेदार शेतकरी असताल त्याच्यामधील एक तुम्हाला निवडायचा आहे. त्याच्या खात्यामध्ये पैसे येण्याकरिता तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र आणि बाकी सर्वांचे नावं आणि त्यांच्या सह्या ते द्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ना हरकत प्रमाणपत्र आणि संमतीपत्र हे दोन पत्र तुम्हाला द्यायचे आहेत, तरच तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. तर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी हे अनुदान किती रुपये येणार हे सर्वप्रथम सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे अनुदान हेक्टरी 5000 रुपये सोयाबीनसाठी आणि हेक्टरी 5000 रुपये कापसासाठी अशा प्रकारचं अनुदान येणार आहे आणि जवळपास <clears throat> 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान येणार आहे. म्हणजे कमीत कमी 20 गुंठे आणि जास्तीत जास्त 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान येणार आहे. कमीत कमी 1000 रुपये आणि जास्तीत जास्त 10,000 रुपयाचं अनुदान हे येणार आहे. म्हणजे एखाद्या शेतकऱ्याचं 20 गुंठे असेल तर 1000 रुपये, 1 एकर असेल तर 2000 रुपये, 2 एकर असेल तर 4000 रुपये आणि 1 हेक्टर म्हणजे 100 गुंठे म्हणजे 1 हेक्टर असेल तर 5000 रुपये आणि जवळपास 2 हेक्टर असेल तर जवळपास 10,000 रुपये येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून सोयाबीनसाठी 2600 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी सोयाबीनच्या कापसाच्या सोयाबीन अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे आणि कापूस अनुदानासाठी 1500 कोटी रुपयेपेक्षा जास्तचा निधी कापूस अनुदानासाठी मंजूर करण्यात आलेला आहे. आणि या सोयाबीन कापसाच्या अनुदानासाठी राज्यातील या 34 जिल्ह्यातील 84 लाख शेतकरी पात्र आहेत आणि सर्वात जास्त शेतकरी मराठवाड्यातील शेतकरी पात्र होण्याची शक्यता आहे किंवा होऊ शकतात आणि झाले सुद्धा आहेत. भरपूर शेतकरी मराठवाड्यातील पात्र झालेले आहेत. त्यामध्ये नांदेड जिल्ह्याचा समावेश आहे, त्यामध्ये हिंगोली जिल्ह्याचा समावेश आहे, त्यामध्ये परभणी जिल्ह्याचा समावेश आहे. लातूर जिल्ह्यातील सर्वाधिक शेतकरी पात्र होण्याची शक्यता आहे सोयाबीनच्या अनुदानासाठी. याचबरोबर धाराशिव जिल्ह्याचा समावेश आहे, याचबरोबर अकोला जिल्ह्याचा समावेश आहे, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा समावेश आहे. कारण की ज्या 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 जिल्ह्यामध्ये सोयाबीन आणि कापूस पेरा जास्त आहे त्या जिल्ह्यातील शेतकरी जास्त पात्र होण्याचे चान्सेस आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे, कारण की विधानसभा निवडणुकीचे आचारसंहितेमुळे याच ऑगस्ट महिन्यामध्ये हे अनुदान जमा होणार आहे. परंतु लवकरात लवकर तुम्हाला संमतीपत्र, ना हरकत प्रमाणपत्र तुमच्या गावच्या तालुका, तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे देणे बंधनकारक आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भात एक छोटंसं आणि डिटेलमध्ये अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.